नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सिम्पल फ्युचर टेन्सचा कॉमन रूल पाहूया. सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल पास्ट टेन्स आपण पाहिलं. आता सिम्पल फ्युचर टेन्स, याचं असर्टिव्ह सेंटेन्स आहे subject plus shall will plus V1 plus object. याचं निगेटिव्ह सेंटेन्स आहे subject plus shall will plus not plus V1 plus object. Interrogative म्हणजेच व्हर्बल क्वेश्चन, यामध्ये शाल will अगोदर येते. Shall will plus subject plus V1 plus object plus question mark. चौथं वाक्य आहे WH word plus shall will plus subject plus V1 plus object आणि क्वेश्चन मार्क विसरायचा नाही. सिम्पल फ्युचर टेन्समध्ये मराठी वाक्याच्या शेवटी न, ल, उ अशी अक्षरे येत असतील तर ते वाक्य भविष्यकाळातील वाक्य असते. उदाहरणार्थ, मी शाळेत जाईन. तू मोठा साहेब होशील. आपण पिकनिकला जाऊ. ती घरी येईल. म्हणजे न, ल, उ असे अक्षरं असले, समजा बसू असलं तरी पण त्यामध्ये उ असते, म्हणून या वाक्यांना म्हणतात सिम्पल फ्युचर टेन्स. आधी भविष्यकाळाच्या वाक्यात आय आणि वी ह्या सब्जेक्टसोबत शाल वापरले जायचे, जसे I shall eat, we shall eat आणि बाकीच्या सब्जेक्टच्या पुढे विल यायचं. He will eat, she will eat, they will eat, you will eat. फक्त आय आणि वी या दोनच सब्जेक्टच्या पुढे शाल वापरत होते. पण आजकाल सगळ्याच वाक्यांमध्ये विलचा वापर होतो, जसे I will, we will, he will, you will. इंग्रजी भाषेमध्ये काही काही काळानंतर कुठे कुठे बदल केला जातो. तसं शाल हा शब्द पूर्णपणे बंद झाला नाही, त्याचा उपयोग कुठे कुठे होतो.
आय आणि वी सोबत शालचा उपयोग पुढीलप्रमाणे सुचविण्यासाठी किंवा विचारण्यासाठी प्रश्नार्थी वाक्यात केला जातो. उदाहरणार्थ, It's very cold. Shall I shut the window? म्हणजे इथे प्रश्न विचारला आहे म्हणून शालचा उपयोग झाला. खूप थंडी आहे, खिडकी बंद करू का? 3 नंबरचं वाक्य आहे हे. शेवटी का आहे म्हणून शालने या वाक्याची सुरुवात झाली. Shall we eat out today? हाही प्रश्नच आहे. आज आपण बाहेर जेवायला जायचे का? प्रश्न विचारला आहे आणि सब्जेक्ट we आहे म्हणून शालचा उपयोग झाला. Shall we leave now? आपण आता निघायचं का? What shall we do now? आपण आता काय करायचं? How shall I do this? मी हे कसं करू? Which book shall I buy? मी कोणतं पुस्तक विकत घेऊ? या वाक्यांमध्ये सगळीकडे सब्जेक्ट I किंवा वी आहे. आणखी काही उदाहरणं पहा. Where shall we meet? आपण कुठे भेटायचं? Shall I drop you at the station? मी तुला स्टेशनवर सोडू का? Shall I help you to lift this box? ही पेटी उचलायला मी तुला मदत करू का? Where shall I put this box? ही पिशवी मी कुठे ठेवू? एखादी गोष्ट होईलच किंवा व्हायलाच पाहिजे किंवा बोलणाऱ्याचा निश्चय आहे हे दाखवण्यासाठी शाल वापरले जाते. You shall get your right. तुला तुझा हक्क मिळेलच. She shall be permitted to go there. तिला तिथे जाण्याची परवानगी द्यायलाच हवी. ही वाक्य प्रश्न नाही आहेत, पण याच्यामध्ये बोलणाऱ्याचा निश्चय दाखवला आहे. अशा ठिकाणी पण शाल या व्हर्बचा उपयोग होतो.
आता आपण सगळे सब्जेक्ट पाहूया. मी खो खो खेळेन. शेवटी न अक्षर आहे म्हणून भविष्यकाळातील क्रिया आहे. I will play kho kho. मी खो खो खेळणार नाही. I will not play kho kho. हे नकारार्थी वाक्य. मी खो खो खेळेन का? Will I play kho kho? इथे प्रश्न आहे म्हणून शाल पण चालेल. Shall I play kho kho? मी खो खो केव्हा खेळेन? When will I play kho kho? या वाक्यातही शालचा वापर होतो. When shall I play kho kho? तू हे पुस्तक वाचशील. You will read this book. तू हे पुस्तक वाचणार नाही. You will not read this book. तू हे पुस्तक वाचशील का? Will you read this book? तू हे पुस्तक केव्हा वाचशील? When will you read this book? तो सफरचंद खाईन. He will eat an apple. तो सफरचंद खाणार नाही. He will not eat an apple. तो सफरचंद खाईन का? Will he eat an apple? तो सफरचंद का खाईन? Why will he eat an apple? ती खिडकी उघडेल. She will open a window. ती खिडकी उघडणार नाही. She will not open a window. ती खिडकी उघडेल का? Will she open a window? ती खिडकी कशी उघडेल? कशी यासाठी हाऊ शब्द आहे. How will she open a window?
ते शब्द लिहितील. They will write words. ते शब्द लिहिणार नाही. They will not write words. ते शब्द लिहितील का? Will they write words? ते काय लिहितील? What will they write? आम्ही चटईवर बसू. इथे बसणे याच्यामध्ये उ अक्षर आलेलं आहे. We will sit on the mat. आम्ही चटईवर बसणार नाही. We will not sit on the mat. आम्ही चटईवर बसू का? Shall we sit on the mat? आम्ही चटईवर का बसावे? हे वाक्य आपण मराठीत असंही म्हणू शकतो, आम्ही चटईवर का बसू? Why shall we sit on the mat? माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.